नमस्कार मित्रांनो, B C A, B M S आणि बी बी ए करिता आता अतिरिक्त C E T C E T सेलकडून ह्या अभ्यासक्रमासाठी पुन्हा सी ई टी घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी अजून एक संधी मिळणार आहे. सी ई टी सेलने ह्या अभ्यासक्रमासाठी एकोणतीस मे रोजी सी ई टी घेतली होती, पण ज्या विद्यार्थ्यांना मात्र बऱ्याच उमेदवारांनी परीक्षा देता न आल्याने पुरवणी परीक्षेची पुरवणी परीक्षा घेण्याची मागणी करण्यात आली आणि राज्य सरकारने ही मागणी मान्य करून सी ई टी सेलला तशा सूचना दिलेल्या आहे. आता ह्या अभ्यासक्रमासाठी पुन्हा सी ई टी होणार आहे. ज्या विद्यार्थी आपल्या गुणांबाबत समाधानी नाही आहेत त्यांना अतिरिक्त सी ई टीला पुन्हा बसता येईल, आपला निकाल सुधारण्याची संधी त्यांना पुन्हा मिळेल. सी ई टी करून तसं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स वाढवून हवेत ते लोक पण सी ई टी देतील ही, आणि ज्यांना ज्यांनी दिलेली नाही आहेत त्यांना पण ही सी ई टीद्वारे ह्या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अजून एक संधी मिळेल. आता स पूर्वी ह्या अभ्यासक्रमांना सी ई टी नव्हते, पण ह्या वर्षीपासून याला व्यावसायिक अभ्यासक्रमाचा दर्जा मिळाल्यामुळे ह्या अभ्यासक्रमासाठी सी ई टी घेण्यात येईल. आता ही सी ई टी कधी होईल हे सी ई टी सेलकडून त्यांच्या वेबसाईटवरती पब्लिश करण्यात येईल. लवकरच सी ह्या सी ह्या अभ्यासक्रमाच्या सी ई टीसाठी तारीख जाहीर करण्यात येईल. त्यासाठी तुम्ही सी ई टी सेलला वेळोवेळी भेट देत राहा. धन्यवाद.